शहरामध्ये होळी धुळवडीचा आनंद साजरा होत असताना सिटी न्यूज चॅनेलच्या स्टुडिओमध्ये रंगोत्सव साजरा करण्यात आला. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांना गुलाल लावून होळी धुळवडीच्या शुभेच्छा सिटी न्यूज परिवाराने दिल्या. सिटी न्यूज परिवारातील प्रत्येकाने रंगोत्सवाचा आनंद लुटला. होळी रंगपंचमीचा सण शहरभरात उत्साहात साजरा करण्यात आला. सिटी न्यूज चॅनेल परिवाराच्या वतीने धुलिवंदन, रंगोत्सव, धुळवड, रंगपंचमी अशा विविध नावांनी साजरा केला जाणारा हा सण साजरा करण्यात आला. या सणाचं धार्मिक, सांस्कृतिक व पौराणिक महत्त्व आहे. या सणामुळे आजही नातेवाईक, मित्रमंडळी एकत्र येतात आणि आनंदाने हा सण साजरा करतात. त्याचप्रमाणे सिटी न्यूज परिवाराने एकत्रित येऊन रंगोत्सव साजरा केला. सिटी न्यूज चॅनेलचा स्टुडिओ फुगे, रिबन यांनी सजवण्यात आला. सिटी न्यूजचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांना गुलाल लावून सिटी न्यूज परिवाराने शुभेच्छा दिल्या. सिटी न्यूज परिवाराने नागरिकांना होळी रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या.
दर्शकों को सिटी न्यूज परिवार की ओर से होली की हार्दिक शुभकामनाएं. Happy Holi, happy Holi, happy Holi.